नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गोपाळ कृष्णासाठी ड्रेस कसा शिवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण हा एक कपडा घेतलेला आहे आणि अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. वेलक्रू, लेस. आता याची लांबी आणि रुंदी पाहूयात. ची रुंदी आहे 5 इंच. आता याची लांबी पाहूया. याची लांबी आहे 33.5 इंच. आणि आता जेवढी हे मेन फॅब्रिक आहे आपलं तेच आपला अस्तरचा पण कपडा तेवढाच आहे. याची लांबी पण 5 आहे आणि रुंदी पण तितकीच आहे. तर आपल्याला असा ठेवायचा. ह्या सोयीचा कपडा आहे आपला, हा उलटा सोयीशाकून ठेवायचं आणि असं अस्तर टाकून असा शिवून घ्यायचा. शिवून घ्यायचं एका साईडकडून शिवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणींनो, आपण हा शिवून घेतलेला आहे. ही साईड आणि ही साईड पण शिवून घेतलेली आहे आणि पूर्ण या साईडनं शिलाई मारून घेतलेली. तर आपल्याला असा पलटी करून घ्यायचा. असा पलटी करून घेतलेला आहे आणि परत आपल्याला अशी इथं दापटीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण बाजूनं दापटीप देऊन घेते मी. इथं दापटीप देऊन घेतलेली आहे पूर्ण याला, या साईडनं पण आणि वरच्या साईडनं पण शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघू शकता. आता आपल्याला ही लेस लावून घ्यायची. पूर्ण अशी पूर्ण लेस लावून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आता ही आपली लेस लावून झालेली आहे. तर आपल्याला अशा प्लेट पाडून घ्यायच्या आहेत अशा.
आता मी हे टाकून घेते. हे बघू शकता, पण हे आता मिऱ्या घालून घेतलेल्या आहेत. त्याकडे याला मिऱ्या म्हणतात. परत आपल्याला एक पट्टी घ्यायची आहे 2 इंच. इथं आपल्या चुना टाकून झालेल्या आहेत. आता आपल्याला ही 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे मी, बघू शकता हे 2 इंच. आणि आता आपल्याला ही इथं अशी लावून घ्यायची आणि इथं आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. आता आपण इथं या अशा बेल्टसाठी हा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी आहे 3 इंच आणि लांबी आहे 6.25 इंच. आता आपल्याला याच्या तेवढंच मी अस्तर पण घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं असा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. इथं अशी शिलाई मारून घेते आणि वर याच्या बेल्टच्या वर अशी ही लेस पण लावून घेते. पट्टी तयार करून घेतलेली आहे. पट्टी आपली आता अर्धा इंचाची तयार झालेली आहे आणि याची लांबी 6.25. आता आपल्याला याच्यातून अशाच आपल्याला 2 पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. आणि ह्याच्या 2 पट्ट्या बनवलेल्या आहेत. ह्या 2 पट्ट्या आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे, दोन्ही एकमेकाला जोडून. आणि इथं अशा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. जोडून घ्यायच्या आणि परत ये या साईडला अशी जोडून घ्यायची आणि ही पण शेवटला अशी जोडून घ्यायची. ते मी जोडून घेते.
आपण अशा आता जोडून घेतलेले आहेत. आता हे जोडून घेते मी. इथं असे बंद जोडून घेतलेले आहेत. तर आपण ह्या ड्रेस श्रीकृष्णाला घालून पाहूयात. हे बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर आपला हा ड्रेस बनून तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.